वार्ता आवाज जनसामान्याचा मुक्ताईनगर येथे एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला विरोधात घोषणाबाजी मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या विधानसभा क्षेत्र कार्यालयात ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला भाजपने खडसे यांच्या प्रतिमेवर केलेल्या आंदोलनाच्या निषेधार्थ हे पाऊल उचलण्यात आले एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक साराम समर्जित कॉम्प्लेक्स समोर करण्यात आला यावेळी भाजपाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली भाजपने केलेल्या आंदोलनाला राष्ट्रवादीने या दुग्धाभिषेकाद्वारे प्रत्युत्तर दिले आहे पाहूया याचा व्हिडिओ वृत्तांत स्वराज्य किरण पाटील मुक्तनगर जळगाव चाकणकर यांच्याविषयी नाथाभाऊ पूर्ण कुठे वाक्य बोललेलं नाही पण तरी सुद्धा अनेकांनी आव आणून नाथाभाऊंना बदनाम करण्याचा एक शेण येतो या जिल्ह्यात करण्यात आला पण आणि उघड्या डोळ्यानं जन्म मारले आहे खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नाथाभाऊ नाथाभाऊजी उंची सगळ्यांना माहिती आहे नाताभाऊ अशी व्यक्ती आहे की मुख्यमंत्री पदापर्यंत या खानदेशाचा नेता म्हणून त्या पदापर्यंत नाताबाहच्याच रूपाने व्यक्ती पोहोचला होता आणि त्या माणसाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक सगळ्या ठिकाणी आहे नाताभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्तीने या लोकांनी आहे गेल्या चाळीस वर्षापासून फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे याच दृष्टीने लोक प्रयत्न करत आहेत खरं म्हणजे मुलाखतीत सांगितलं गोष्टीला समर्थन करणार नाही परंतु राजकीय शेडयंत्र काही गोष्टी करत असतील तर, कर। कर कर, कर तर आम्ही ते सहन करणार नाही आणि त्यामुळे दादापूर चुकीच्या गोष्टीला दा सहन समर्थन करताय असं आवाहन त्या ठिकाणी केल्या गेला आणि ज्या विषयाचा जो आपण सांगू शकतो भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊंनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी पुण्या गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो मी छोटा आहे बोललो जर असेल तर कुणा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा पुण्या गावाला बायपास की त्या विषयाचा शासन शार् दरबारी आपण माडा आपलं सरकार आहे बायपास त्याचा मंजूर केला होता आज काय हाला मी भोगतोय कुड्या भागातले लोक त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी मलकापूर जाण्यासाठी एक एक तास ट्राफिक जाम होते असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून चुकीचा विषय त्यांच्यासमोर मांडून हा जो प्रयत्न सुरू आहे खरं म्हणजे नाथाभाऊ लोकनेते आहे आपण पाहतो आहे की नाथाभाऊनी चार चार पाच पाच तास शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाथाभाऊनी विधेयी मंडळात विधान परिषदेचे आमदार म्हणून सध्या आमदार म्हणून आता बोलची भूमिका शेतकऱ्यांविषयी लोकांनी पाहिली शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आता बोलली चार चार तास त्या ठिकाणी विधान परिषद मांडताय आणि कोणीच नेता शेतकऱ्याच्या समस्येवर बोलायला तयार नाही शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव नाही अनेक विषय असे आहेत की आता मी काही फार मोठा माणूस नाही परंतु एवढ्या ज्या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे मी या सगळ्या चुकीच्या गोष्ट गोष्टीचं समर्थन बनार्या या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि भाऊ हे फार मोठे व्यक्तिमत्व आहे जनतेला माहिती आहे जनतेला सांगण्याची गरज नाही आणि आपण चुकीचं राजकारण करू नये एवढी या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराज